शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज चौदा जून दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या पीक विमा अनुदान आणि कर्जमाफी संदर्भातल्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी आजच्या ठळक महत्त्वाच्या पन्नास झटपट बातम्या बघूया काय आहेत त्या आजच्या बातम्या. पेरणीपूर्वी बियाणे तपासूनच घ्या, न उगवल्यास थेट लेखी तक्रार करा. यंदा पावसाळ्याची सुरुवात लवकर, खरीप हंगामातील पेरणीची तयारी सुरू. विश्वसनीय सूत्रांची माहिती. काळजी घ्या आणि बियाण्यांची पॅकेजिंग कशी करायची किंवा फसवणूक झाल्यास कुठे तक्रार करायची याचीही दिली आहे सरकारने अखेर शेतकऱ्यांना थेट माहिती. जालन्यात सव्वीस तलाठ्यांनी हडपले पस्तीस कोटी, त्या तलाठ्यांवरती कुणाचा वरदहस्त? सर्वात मोठी अपडेट. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदान वाटपात गैरव्यवहार समितीचा अंतिम अहवाल सादर. जालन्यासह मराठवाड्यामध्ये तलाठी झाले करोडपती, तलाठ्यांनी लुटली अखेर शेतकऱ्यांना, याची सर्वात मोठी विश्वसनीय चौकशी करण्याची शेतकऱ्यांची आहे मोठी मागणी. राज्यातील एक लाख शेतकऱ्यांच्या शेतात ए आय करणार ऊसावर प्रयोग, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. पाचशे कोटी वर्षभरात खर्च करणार, अनुदानही देणार. शेतकऱ्यांसोबत वेगवेगळे करार करण्यास सरकार तयार. कृषीसाठी ए आय धोरण लवकरच जाहीर करणार, कृषी मंत्र्यांची मोठी अपडेट. अनुसूचित जाती जमातीच्या प्रत्येक कुटुंबाला यंदा घर देणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. सामाजिक न्याय विभागाचे पुरस्कार वितरण करताना दिली फडणवीस यांनी माहिती. महाराष्ट्र सरकारच्या आता सगळ्या सेवा व्हॉट्सअपद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार फार्मर I D. आतापर्यंत राज्यातील जवळजवळ सहा करोड शेतकऱ्यांना दिला क्रमांक. फार्मर I D ठरणार महत्त्वाचा, त्याच्याशिवाय मिळणार नाही पीक विमा, अनुदान आणि कर्जमाफी. बँक डिटेल्स, आधार, पॅनचा डेटा मिळणार सरकारला. थेट सरकार आणि शेतकरी जोडले जाणार याद्वारे. एकही पात्र लाभार्थी वंचित राहू नये याची दक्षता घ्या, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची माहिती. घरकुल योजनेसंदर्भात माहिती. एच टी बी टी बियाण्यांनी व्यापला पन्नास टक्के बाजार. अधिकृत कापूस बियाणे उद्योगामध्ये संकट, शेतकऱ्यांची झाली मोठी फसवणूक, शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन.
कृषीपंप दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालविणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. महाऊर्जा नवीन प्रशासकीय इमारतीचं झालं उद्घाटन. सिंचन कापूस दराअभावी शेतकरी करतायत आत्महत्या, नितीन गडकरी यांचं पुनरुच्चार. विदर्भ पाणी परिषदेमध्ये परखड केलं आपलं रोखठोक मत व्यक्त. बाजरीची आवक खानदेशात स्थिर, प्रति क्विंटल किमान एकोणीसशे रुपये तर कमाल मिळतोय दर तेवीसशे रुपये शेतकऱ्यांसाठी. खानदेशात केळी दरात घसरण. खानदेशात केळी दरामध्ये क्विंटल मागे शंभर ते दीडशे रुपयांची घसरण झाल्याची धक्कादायक माहिती समोर आल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडल्याने शेतकऱ्यांवरती मोठं संकट. शेतकरी संघटनेने केली भाजपच्या जाहीरनाम्याची अखेर होळी. महाराष्ट्रात ठिकठिकाणी सरकारविरोधात आंदोलन. श्रीरामपूरलाही जाहीरनाम्याची झाली मोठी होळी. दलित मुस्लिम महिला सरसंघचालक कधी होणार? काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांचा नरेंद्र मोदींवरती जोरदार पलटवार. तुकोबारायांच्या रथ तुकोबारायांचा रथ ओढणार कोल्हापूरचे माणिक राजा. विमान दुर्घटनेत महाराष्ट्राचे सतरा बळी. एअर इंडियाच्या तीन वैमानिकांसह चार हवाई सुंदरींचा समावेश. महाराष्ट्रावर शोककळा पसरल्याचं चित्र. पुण्यापाठोपाठ मुंबईची रक्तदानामध्ये आघाडी. राज्यात वर्षभरात एकवीस लाखाहून अधिक रक्तदात्यांनी केले रक्तदान. महाराष्ट्र आहे रक्तदानामध्ये सर्वात देशात पुढे. रक्तदान केल्याने होतात सर्वात मोठे फायदे. सर्वांनी रक्तदान करावे अशी माहिती. मुंबईसह कोकणात आजपासून राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. देवगडमध्ये ढगफुटी सदृश्य जनजीवन झालं दुष्काळी विस्कळीत. महाराष्ट्रात पुढील तीन दिवस कोकणात अतिवृष्टी शक्यता, तसेच उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये देखील जोरदार पाऊस बरसणार. बाप्पाच्या पंढरीत होणार तीनशे कोटींची उलाढाल. पेणमध्ये पीओपीवरील बंदी उठवल्याने दिलासा. मूर्ती बनवण्यासाठी पेणमधील कारखान्यांमध्ये लगबग झाली अखेर सुरू. दुष्काळामुळे पवार दाम्पत्य गेले होते गुजरातला. महाराष्ट्रातला दुष्काळ आला मुळावरती. नडियामधील कापड कंपनीमध्ये होते नोकरीस. अखेर अहमदाबाद येथे दुर्घटनेत झाला दोघांचाही अंत. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या शेतकऱ्यांच्या संबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. अशा शेतकऱ्यांच्या दररोज बातम्यांसाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्यांच्या सर्व अपडेट जागेवरती मिळतील. धन्यवाद.